टिटवाळा रेल्वे स्थानकात मानसिक तणावामुळे रेल्वे होमगार्डची आत्महत्या. गाडी पार्किंगवरून होत असलेल्या मानसिक त्रासामुळे गुरुवारी संध्याकाळी टिटवाळा भूषण मोरे या होमगार्डने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. उमया गॅलेक्सीमध्ये राहणाऱ्या होमगार्ड भूषण मोरे येथे टिटवाळा स्टेशन जवळच रेल्वे ट्रॅकवर लोकलखाली झोपून आत्महत्या केली आहे. भूषणच्या मृतदेहाजवळ रेल्वे पोलिसांना सुसाईड नोट मिळाली. त्या नोटवरून त्याला मानसिक त्रास दिल्याने त्याने आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलल्याचे लिहिले होते. भूषण मोरे हा होमगार्ड म्हणून ठाणे रेल्वे पोलीसमध्ये कार्यरत होता. भूषण मोरे राहत असलेल्या इमारतीमध्ये त्याचे पार्किंगवरून 4 जणांसोबत वाद झाले होते. या वादामुळे भूषण मानसिक तणावात होता. गुरुवारी सायंकाळच्या सुमारास टिटवाळा रेल्वे स्थानकाजवळ रेल्वे ट्रॅकवर लोकलखाली झोकून देत भूषण मोरे यांनी आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच कल्याण रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सुसाईड नोटनुसार या प्रकरणी रेल्वे पोलीस पुढील तपास करत आहेत.
ठाणे रेल्वे स्टेशन येथे कर्तव्यास असलेले होमगार्ड भूषण लोटन मोरे यांनी काल 3:30 ते 4 वाजेदरम्यान टिटवाळा रेल्वे स्टेशन येथे आत्महत्या केलेली आहे. त्यांच्यावर सुसाईड नोट मिळालेली. त्या अनुषंगाने आम्ही आत्महत्या प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करीत आहोत.